पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघातील चुरशीच्या निवडणुकीमध्ये संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा दीड लाखाच्या मताधिक्याने विजय झाला आहे. पाच जून रोजी नारायणगाव येथील कोल्हे मळा येथील माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्ता व नागरिकांना तसेच इतर पदाधिकारी यांना भेट देण्यासाठी व त्यांचा यथोचित सत्कार स्वीकारण्यासाठी माननीय खासदार अमोलजी कोल्हे हे उपस्थित होते. जुन्नर शहरामधून मुस्लिम समाजाने माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांना भरघोस असे मतदान करून लीड दिलेले आहे. यावेळी जुन्नर येथील कादरिया वेलफेअर सोसायटीचे कार्यकर्ता व पदाधिकारी व अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये माननीय खासदार कोल्हे साहेब यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला व पेढे सुद्धा भरवण्यात आले. त्याचबरोबर सत्कार स्वीकारते वेळी माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांनी कादरिया वेलफेअर सोसायटी व जुन्नर येथील मुस्लिम समाजाच्या लोकांचे आभार मानले व भरघोस मतदान केल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी जुन्नर येथील जुन्नर शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे रऊफ खान साहेब, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष जरार कुरेशी, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य सईद पटेल, सामाजिक कार्यकर्ते जावेद सय्यद, इक्बाल पठाण, सलीम पटेल, आरिफ खान, नावेद बैग, अलीम शेख, जोयब इनामदार व असंख्य मुस्लिम कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर मग तेज तुफान न्यूज चॅनल करिता जुन्नर येथील मुस्लिम समाजाने खासदार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना काय शुभेच्छा दिल्या आहेत त्या पाहूयात. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज चॅनल, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
संसदरत्न माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा दीड लाखाच्या मताधिक्याने विजय झालेला आहे. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? नेमकं जुन्नरमधून तुम्ही काय कार्य केलं? तुम्ही तळामध्ये साहेबांचं काम केलेलं आहे. साहेबांचे एक तुम्ही सच्चे आणि वफादार कार्यकर्ते आहात.
सर्वप्रथम मी जुन्नरकरांचा आणि जुन्नरचा आभार व्यक्त करतो. त्यांनी आमचे खासदार अमोलजी कोल्हे यांच्यावर विश्वास दाखवला की ज्यांनी मागील पाच वर्षात शेतकऱ्यांचा आवाज उठवला आणि शिवाजी महाराजांचा मावळा कसा असतो हे त्यांनी दाखवून दिलं. बद्दल सर्व लोकांनी त्यांचा खूप त्यांना प्रेम दिला आणि कमीत कमी पंचावन्न हजार मतांचं लीड दिला, त्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जुन्नर शहरात संपूर्ण मुस्लिम समाज, जुन्नर तालुक्याचा सांगा तुम्ही, जुन्नर तालुक्यातून संपूर्ण मुस्लिम समाजाने एकतर्फी अमोलजी कोल्हे यांना मतदान केलं, त्याबद्दल सर्व समाजाचा मी आभार व्यक्त करतो.
काय अपेक्षा आहेत पुढच्या पंचवार्षिक खासदार साहेबांकडून काय कार्य तुम्हाला अपेक्षित आहे किंवा साहेबांचं कार्य तुम्हाला मागच्या पाच वर्षामध्ये कसं वाटलं जेणेकरून?
जरार कुरेशी बोला. सरकार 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 बदलायला पाहिजे. सरकार बदली तर समजा चांगलं चांगलं काम होईल. आणि कोल्हे साहेबाचं काम चांगलं आहे. आमच्या मोहम्मडन समाजाचा पुरा समाज, पाच खासदार पाच आमदार से तिकडे समजे मोहम्मडन समाज समजा खासदार साहेबाचा पडलेला पुरा समाज आमचा कोंडे कोंडव्यापर्यंत.
खानसाहेब खानसाहेब मागच्या पंचवार्षिकमध्ये म्हणजे कुठलाही एकही अनुचित प्रकार जुन्नर तालुक्यामध्ये घडलेला नाही, साहेबांच्या मतदारसंघातसुद्धा घडलेला नाही, तर काय त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे त्याबद्दल?
साहेबांचं महत्त्व आहे ते सर्व सामाजिक सलोखा कस कसा निर्माण करायचा हे सर्वात महत्त्व महत्त्वाचा त्यांचा एक कारण ज- जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, रयतेचं राज्य केलं, त्याचप्रमाणे गेल्या पाच वर्षात अमोलजी कोल्हे यांनी रयतेचं राज्य कसं असतं दाखवून दिलं. त्याचीच पावती म्हणून जुन्नर तालुक्यांनी आणि संपूर्ण शिरूर मतदारसंघाने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं.
आमचा समाज
तुमचे काय अपेक्षा येणाऱ्या पंच पंच वर्ष येणाऱ्या पाच वर्षामध्ये की युवकांना जे रोजगार वगैरे जे साहेबांच्या माध्यमातून काय पाठपुरावा करणार आहात किंवा
रोजगार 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 अ, भेटायला पाहिजे युवकांना, ती आमची अपेक्षा आहे.
साहेबांना काय शुभ शुभेच्छा काय द्याल साहेबांना?
साहेबांनाच आमची पहिल्यापासून शुभेच्छा आहे आणि मुस्लिम समाज साहेबांच्या पाठीशी आहे पहिल्यापासून.
अख्खा समाज पाठीशी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.